आगामी विधानसभा निवडणुकीत महायुतीच्या हातून विदर्भ जाणार, भाजपच्या अंतर्गत सर्वेत धक्कादायक माहिती. कोणत्या पक्षाला किती जागा ते सविस्तर पाहू. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींना वेग आलाय. सर्वच राजकीय पक्षांनी दौरे, बैठका यावर जोर दिलाय. अशातच विदर्भात भाजपनं एक अंतर्गत सर्वे केलाय. यामधून धक्कादायक माहिती समोर आली आहे. भाजपच्या अंतर्गत सर्वेत विदर्भात महायुतीला केवळ 25 जागा मिळत असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. महायुतीला विदर्भात मोठा फटका बसताना दिसतोय. भाजपला 18 जागा, शिंदे गटाला 5 जागा व अजित पवार गटाला 2 जागा मिळत असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तर नागपूर जिल्ह्यात भाजपला केवळ 4 जागा मिळत असल्याचं सर्वेत म्हटलंय. सध्या महायुतीकडे विदर्भातून 62 पैकी 39 आमदार आहेत. तर नागपूर जिल्ह्यात 12 पैकी भाजपला फक्त 4 जागा मिळत असल्याचं सर्वेत म्हटले. 2019मध्ये 7 आमदार भाजप महायुतीकडे होते. भारतीय जनता पक्षाला विदर्भात 62 पैकी 2014मध्ये 42 व 2019मध्ये 29 जागा मिळाल्या होत्या. राष्ट्रवादी काँग्रेसचे 2019मध्ये 5 आमदार निवडून आले होते. त्यात 4 जागा अजित पवार यांच्याकडे आहेत. तर शिवसेनेकडे 2019मध्ये 3 जागा होत्या. तर 3 अपक्षांची Shivsena शिंदे गटाला साथ होती. त्यामुळे विदर्भात शिंदे गटाकडे 6 आमदार आहेत. एका बाजूला सर्वेतून अशी माहिती समोर येत असतानाच दुसऱ्या बाजूला महायुतीमध्ये जागा वाटपाचा पेच देखील निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जाते. मिळालेल्या माहितीनुसार महायुतीमध्ये जवळपास 40 मतदारसंघात वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. या मतदारसंघात राष्ट्रवादी, भाजप आणि Shivsena यांच्यात उमेदवारीवरून रस्सीखेच सुरू आहे. आता आगामी विधानसभा निवडणुकीत विदर्भात महायुतीला खरंच मोठा फटका बसू शकतो का? यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.